ही जी काही मी लाडकी बहीण योजना राबवित आहे ती मी उगीच राबवित नाही आहे. त्यामागे माझा काहीतरी हेतू आहे, माझी काहीतरी स्वप्ने आहेत. नाहीतर मी तुम्हाला वेडा वाटलो का कोटी रुपये खर्च करायला? मला चांगलं माहीत आहे ना की काही जण या योजनेच्या विरुद्ध आहेत, पण माझा त्यांना एक प्रश्न आहे. काय माता भगिनींना पैसे देणं चुकीचं आहे? अहो, त्यांना पैसे दिले तर किती आर्थिक मदत होईल. नवीन नवीन साड्या घेतील, बांगड्या तोरड्या वगैरे वगैरे शृंगार घेतील. त्यांचं तुम्हाला काही कौतुक आहे की नाही? आज जरी महिला सक्षम असल्या तरी त्यांच्यावरील अत्याचार थांबलेले नाहीत. कोणत्या ना कोणत्या कारणावरून त्यांचा छळ सुरूच असलेला असतो. अशा परिस्थितीत माझ्या माता भगिनी करतील तरी काय? म्हणून मी ठरवलंय, जर त्यांनी मला शेवटपर्यंत साथ दिली तर ही मी योजना सातत्याने राबवण्याचा प्रयत्न करीन. मी जाणतो की या योजनेत माझ्याकडून काही त्रुटी राहिलेल्या आहेत, त्या मी नक्की सुधारण्याचा प्रयत्न करीन. आणि हो, मी जाता जाता एवढंच म्हणेन की ज्या माता भगिनींनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब, शेअर, कमेंट, लाईक करा आणि पुढच्या हप्त्याची वाट बघा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.